जयवंती बाबू फाउंडेशनचे Metropolitan Institute of Technology and Management, A I C T E, New Delhi, Maharashtra शासन, मुंबई विद्यापीठ आणि एम एस बी टी शी संलग्न. आमचे courses civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronics आणि telecommunication, polytechnic courses civil engineering आणि mechanical engineering, B S C courses information technology आणि कम्प्युटर सायन्स. आमचा पत्ता sindhudurg रेल्वे स्थानकाजवळ, ओरोस. संपर्क झिरो तेवीस बासष्ट दोनशे नव्याण्णव एकशे सत्त्याण्णव.
sindhudurg जिल्ह्यात आज मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर हवामान खात्याकडून रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर पंधरा व सोळा तारखेला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. दरम्यान या काळात जिल्ह्यातील नागरिकांनी योग्य ती काळजी घ्यावी असं आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज.